सो आता आम्ही तयार आहोत दोघं मायलेका आणि शंभूचे आप्पा येतात ते. इथे जवळच भुसावळची मैत्रीण, कसं सोडा, माझी भुसावळची मैत्रीण आमची गल्लीत राहणारी तन्वी म्हणून, तनू, तर तिच्याकडे जायचं. तिचा फोन होतो मला नेहमी, मी इथे आली की अगं ये, मी अगदी जवळ राहते. हा सो चला आता मी आप्पा आणि शंभू तिघ जण आम्ही जातोय तिच्याकडे. आम्ही आलोय आता तर माझी मैत्रीण तनूकडे, ती ही तिची मुलगी आहे चेतश्री. शंभू खेळा
मला एक पण नाही.
नाही देते तुला तो.
एक पण नाही सांग.
शंभू दे त्या ताईला पण. नीट खेळा, नीट खेळायचं.
ती कितवीत जाते आता? पहिले फर्स्टला गेली का?
ते गेलाय पहिले पहिलीला नर्सरी नर्सरीला.
दोन्ही सेमच आहे रे.
नर्सरीला. ती किती वर्षाची आहे?
आता चारची झाली.
I I back you.
हो ओके, ताईकडे फेक तू, ताई तुझ्याकडे. लवकर. ताई कुठे गेली? ताई कुठे गेली? जा जा जा. हे बघ, हे बघ, हे बघ. कुठे गेली ताई? शोध तिला, शोध जा.
पायाला लागलंय सांगते आणि आता उड्या मारी ए पण
<laughs> ताई चालली क्लासला, बाय करा पटकन, बाय करा, बाय. चतुश्रीला बाय करून दे आधी, बाय कर.
तिला म्हणा आम- आमच्याकडे ये म्हणा, घरी ये, तिला सांग बरं.
आमच्याकडे ये बर का जळगावला.
चल ये परत.
हो चालेल, चला बाय बाय.
हं? बघ बरं, लक्षात
<laughs>
सांग तुझ्या नंदेला पण सांग यावं ना इकडे
ठेव.
हो सांगेल सांगेल,
तिला उलट काय म्हण, येत जा.
हो सांगेल ते.
हा.
अजून ती पण जरा सध्या नवीन आहे, तिलाही
हो, नवीन आहे ना.
तिलाच काही माहित नाही.
सांगेल, तिला पण माहित नाही उलट.
नाही, मग तिला माहित नाही, मी माहिती करून देईल.
आम्ही उलट काय सांगतो तिला
मला माहिती नाही, मी तीस पस्तीस वर्ष झाली इथं राहते, तर एवढं तन्वीला माहिती आहे, तीच जाते सगळी.
हा जो गाडीत फिरतो त्याला बरोबर.
काय. आणि काय झालं, तिच्या लग्नाच्या ह्याच्याने आम्ही पुण्यात आलोय, म्हणजे तिच्या सहज, त्यामुळे आम्हाला पुण्यातले काहीच
हा ना.
म्हणजे तिला असं सांगत जा की काही वाटलं कुठं जायचं सांग, मी येत जात जाईल, मला काही प्रॉब्लेम नाही.
माहित नाही. हो चालेल चालेल चालेल, नक्की सांगेल. चल येतो अगं तनू.
हो.
आम्ही मस्त तयार झालेलो आहोत आणि आता आबोलीला बाय बाय करणार आहोत. आणि इथून पुढे आम्ही चाललोय आता रिसेप्शनला, सॉरी सीमंती पूजन जिथे आम्ही आलोय त्या ठिकाणी. आणि हे शंभू राजे आमच्या गाडीत आहे. मी पण तयार आहेत आणि यांना बाय बाय करूयात आणि निघूयात लग्नाच्या ठिकाणी. चला बाय बाय. सीमंती पूजन आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आता त्यांचा हळदीचा कार्यक्रम झालाय, सीमंती पूजन सुरू होईल. हे लग्न आईंच्या चुलत भावाच्या मुलाचं आहे. सो हे पण एक कारण होतं आम्हाला पुण्याला यायचं. त्याच्या शूजचं ना त्याने लिहिलेलं काढून टाकलंय बघा. आ ए फॉर ऍपल निघून गेलं बघा. दोघी शूजला होतं ना, एकीकडचं काढून घेतलं त्याने, पण ते आता खाली बसून <laughs> लावणं चाललेलं आहे. शंभूमुळे आम्ही या साईडला बसलोय आणि आई पप्पा इकडे बसले दोघ जण. आम्ही मुद्दामच इथे बसलो, म्हटलं हा हिरो इकडे पळत राहील त्यासाठी इथे बसलोय. ते बा ते खाली वाकून वाकून चाललंय काम. कारभारी, अ कारभारी, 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 भांग किती पाडा तुम्ही या लेकराचा. A for apple correct आहे.
शंभू, पर्स घालतो का डोळ्या गळ्यात?
खेळा, बांगड्या खेळा. वन टू मजा. किती वेळा त्याची टोपी काढणार आणि घालणार. या ठिकाणी चाललाय कार्यक्रम. ते नवरदेव आहेत आणि नवरदेव नवरीकडच्यांनी आता मुलाचं औक्षण झालंय, त्यामुळे त्यांना गिफ्ट देणं असतं ना, ते देणं चाललेलं आहे. सो आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत सगळेजण. कार्यक्रम खाली चालू होता, पण आता आम्ही विचार केला की जेवून घेऊयात. राजांनाही भूक लागलेली होती. काय काय होतं आपण जेवायला तू सांगून दे आता एका पटकन.
वांग्याची भाजी, पायनॅपलचा शिरा होता, कढी, खिचडी, भरपूर आयटम होते आणि चांगले होते आयटम.
स्वीट काय होतं?
पायनॅपलचा शिरा होता Kajal च्या आवडीचा.
ओके, वा मस्त. या जेवायला. हे पा, हे दोघं भेटायला आले आम्हाला इकडच्या एरियात, त्यामुळे लग्न सीमंती पूजन सोडलंय आम्ही आणि तुमच्यासाठी इथे आलोय आम्ही.
राहत नव्हतं, रडत होती.
नाही तर काय मग, म्हणून आम्ही पुन्हा आलो की जाऊ द्या जाऊ द्या. आम्ही तिथे जेवण करायचं सोडून दिलं आणि ही बाई आमची हिच्यासाठी आम्हाला इथे यावं लागलंय. आता इथे येऊन काय का चांगलं खाता येणार आहे काय माहिती. एसी लगा ना थोडा.
येस. शंभू काय करतोय तू तिथे?
कुठे गेला प्रतीक?
शंभू काय करतोय? काय करतोय? हा
पटीक मामा भेटला का तुला? पटीक मामा कुठे गेला मामा? पटीक मामा. सो बघा आता ऑर्डर काय काय
एक hakka noodles, paneer Manchurian, hakka noodles
आणि व्हेज मंचुरियन ड्राय.
हे खाण्यासाठी आवलीने आम्हाला बोलवलेलं आहे. आमच्या इथे प्रतीकला आमच्या पनीरची भाजी आणि नान आवडतं, पनीर बटर मसाला. खाते रहो खिलाते रहो. खा पळालाय आता फोन बघण्यासाठी. आमचं आलेलं आहे पनीर चिली, मंचुरियन.
आणि इकडे मी लावून देतो तुला गाणं. गाणं लावून देतो. आणि इकडे कोणतं लावू?
आपण खादोडांनी सगळं संपवलेलं आहे. चला उठा, चला ना.
चलायचं?
चलायचं म्हणजे काय, काही राहिलंय का अजून?
त्याला बंद करायचं आहे.
त्याला बंद करायचं असेल.
हे आवडतं का तुम्हाला खायला? बघ ते अटकून गेलं, अटकून गेलं ते.
प्रतीक पडतंय का नाही? पडलं पडलं.
तर मग आम्ही चाललो बेटा, बाय बाय
बा छोट्या,
बाय बेटा.
हे बा पोराचे शूज कसे उचलणं चाललंय, घालणं चाललंय. चला, आज माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. आम्ही सीमंती पूजनला गेलो होतो, तिथे जाऊन आलो. सीमंती पूजनावरून घरी येताना गंमतच आलेली आहे, ती तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये ऐकायला मिळणार आहे काय गंमत आहे ती. आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.